जळगाव जिल्हा केमिस्ट असोसिएशन अध्यक्ष केमिस्ट हृदय सम्राट मान्य श्री सुनील भाऊ भंगाळे यांच्या वाढदिवसानिमित्त भुसावळ तालुका मेडिसिन डीलर असोसिएशन भव्य आरोग्य तपासणी शिबिर व औषध वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रम हे आनंदनगर विठ्ठल कृपा मेडिकल जवळ या ठिकाणी संपन्न झाला. या शिबिराचे उद्घाटन म्हणून माननीय सुनील भाऊ भंगाळे हे उपस्थित होते. यावेळी जिल्हा सचिव अनिल भाऊ जवर, श्याम भाऊ वाणी, श्रीकांत पाटील, अविनाश महाजन, शैलेश राठोड, तिलक फालक, नानक बुथरानी व इत्यादी केमिस्ट बांधव हे फार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी आलेल्या रुग्णांची डॉक्टर परीस फालक, बालरोग तज्ज्ञ, मेडिसिन डॉक्टर सूरज भोळे, डॉक्टर सरोदे, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर पंकज महाजन, त्वचारोगतज्ञ अंकुश कोलते, नेत्ररोगतज्ञ डॉक्टर आशिष रत्नानी, अस्थिरोगतज्ञ इत्यादी डॉक्टरांनी तपासणी केली व गरजू रुग्णांना औषध वाटप देखील करण्यात आले. या महागाईच्या काळामध्ये अशा प्रकारचे आरोग्य शिबिर आयोजित करणे निश्चितच हे जन आरोग्याच्या दृष्टिकोनातून पूरक आहे. अशा शिबिरातून गरजूंना चांगल्या पद्धतीचे उपचार व चांगल्या दर्जाचे औषधं हे उपलब्ध झाल्याने आरोग्य हे चांगले सुदृढ आणि सक्षम राहू शकते. यावेळी विठ्ठल कृपा मेडिकलचे संचालक श्री तिलक फालक यांची घेतलेली मुलाखत. शिबिर यशस्वी करण्याकरिता केमिस्ट बांधवांनी श्रम घेतले. आयोजित केले हे कशा संदर्भात आणि का आयोजित केलेलं आहे?
अ, माननीय जळगावचे अ, आमचे लाडके केमिस्ट हृदय सम्राट सुनील भाऊ मंगाडे यांचा वाढदिवस अ, दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी झाला. आम्ही दरवर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त असे विविध कार्यक्रम आयोजित करत राहतो. यावर्षी आम्ही भव्य आरोग्य रोग तपासणी शिबिर व औषधी वाटप शिबिर या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या का आजच्या या शिबिरामध्ये उपस्थित अ, बालरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ असे एकूण सात डॉक्टर लोक अ, तपासणी शिबिर करणार आहे आज. आतापर्यंत झालेल्या पेशंटची नोंदणी ही फिफ्टी सेवन ते फिफ्टी नाईन आहे, तरी आता अजून वाढत आहे पेशंट.
बरं, त्यांना औषधी वगैरे तुम्ही मोफत देता का इथे?
सगळ्या औषधी मोफत, सगळं आमच्या मी भुसावळ तालुका मेडिकल असोसिएशनकडून सगळं मोफत आहे. रक्त तपासणी आणि पॅथॉलॉजी, एक्सरे याच्यावर पंचवीस टक्के सवलत आहे. नंतर आज ब्रेस्ट कॅन्सर तपासणी पण होणार आहे. सगळे सगळं ह्या गोष्टी मोफत होणार आहे.